चवदार तळ्याचा सत्याग्रहाचा वर्धापन दिन आणि क्रांती स्तंभ जो आहे त्या ठिकाणी मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळली, तो manusmruti dahan दिन, हे दोन दिवस महाडमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात साजरे होतात. लाखो लोक ह्या दोन्ही दिवशी महाडमध्ये बाबासाहेबांना नतमस्तक होण्यासाठी येतात, उ-, उत्सव साजरा करण्यासाठी येतात. मात्र महाडची नगरपालिका ही क वर्गातली असल्यामुळं त्यांच्याकडून म्हणावी तशी, अ, जे लो येणारे लोक आहेत, अनुयायी आहेत, त्यांची सो सोयी सुविधा उपलब्ध होत नाही. यासाठी आपण मागणी केली होती माग जानेवारीमध्ये की येत्या अर्थसंकल्पामध्ये, राज्य सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये या दोन्ही कार्यक्रमांसाठी दरवर्षी नियमित दोन कोटी रुपयाचा निधी हा जाहीर करावा आणि त्याची तरतूद करावी, जेणेकरून जे अनुयायी येत-, येतात त्यांचीही अ, गैरसोय होणार नाही, त्यांना चांगल्या सुविधा पुरवता येतील. पण मात्र आता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, या अर्थसंकल्प सादर पण झाला, मात्र ही याची दखल सरकारने घेतली नाही. यासाठी आता ती दखल घेतली नसल्यामुळे मी वीस मार्च रोजी म्हणजे क्रांती दिनाच्या दिवशीच, म्हणजे चवदार तळ्याच्या वर्धापन दिनाच्या दिवशीच मी चवदार तळ्याच्या काठावर म्हणजे समोरच मी, अ, अ, लाक्षणिक उपोषणाला बसणार आहे आणि, अ, सरकारला, अ, ही हा निधी हा प-, मंजूर कराय लावण्याचाही, अ, मी प्रयत्न करणार आहे.